येवला तालुक्यातील अंदरसुल येथे सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास डॉक्टर हरीश रोकडे यांच्या शेतात कोरियन बनावटीचे एक शास्त्रीय उपकरण पडताना संबंधित शेतकऱ्यांनी पाहिले. या उपकरणातून लाल रंगाचा प्रकाश व भयंकर असा आवाज येत असल्यामुळे परिसरातील शेतकरी भयभीत झाले होते. यंत्र कोसळल्यानंतर हा आवाज बंद झाल्याने शेतकरी रोकडे यांनी जवळ जाऊन पाहताच सदर यंत्रणावर कोरियन भाषेमध्ये काहीतरी मजकूर लिहिल्याचे निष्पन्न झाले. यंत्र हे कोरियन असल्याचे समोर येत आहे. या घटनेची माहिती स्थानिक तलाठी कमलेश पाटील यांना देण्यात आली. त्यानंतर पाटील यांनी पाहणी केल्यानंतर येवला येथील तहसीलदार अबा महाजन येथे तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी या ठिकाणी दाखल होऊन घटनास्थळी भेट दिली आहे. ही वस्तू काय आहे, आकाशातून केव्हा पडली, आकाशातून एलेन आले का, असा तर्कवितर्कांना आता उधाण आले आहे. परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते.
कशी पडली, काय सांगाल याच्यामध्ये?
साधारण संध्याकाळी 7-7:30च्या सुमारास एक आकाशातून वस्तू पडताना दिसली. तर तिला एक असा लालसर लाईट लागत होता. तर तो लाईट बघून आम्ही या दिशेने आलो, परंतु ते असं बीप बीप आवाज देत असल्याने सगळं आम्ही भयभीत झालो. तर मग ते आम्ही भयभीत झालो, परंतु आम्ही थोड्या वेळाने नंतर एक वरिष्ठ आपल्या तलाठी तात्यांना, पाटील तात्यांना तर इथं आम्ही कॉल करून त्यांना या या गोष्टीची माहिती दिली. तर ते पण आले. तोपर्यंत ती वस्तू थोडीशी तिचा आवाज बंद झाला होता. मग आम्ही जवळून जाऊन बघितले असता तर त्या वस्तूवर मेड इन कोरिया असं नाव दिसलं. तर त्या वस्तूला आम्ही हात न लावता पाटील तात्या वगैरे यांनी येऊन वरिष्ठ कार्यालयात कळवण्यात आले. तर याच अजून कुठलंही निष्पन्न झालेलं नाही आहे. या वस्तूमुळं परिसरात थोडंसं भीतीचं वातावरण आहे. ही कसली वस्तू आहे, काय आहे समजायला अजून समजलेलं नाही आहे.
जे अंदरसूल शिवारामध्ये मला डॉक्टर रोकडे साहेबांचा फोन आला, तर त्या ठिकाणी मी चौकशी करता इथे आलो असता या ठिकाणी बाबासाहेब माधव रोकडे यांचा गट नंबर 878मध्ये सदरची वस्तू ही आढळून आलेली आहे. त्या वस्तूमध्ये सध्या ती वस्तू काय आणि कशा संदर्भाची आहे ते काही लक्षात येत नाही, तरी संबंधित गोष्टी संदर्भात आम्ही वरिष्ठांना याची पूर्वकल्पना ही दिलेली आहे. तसे डॉक्टर रोकडे साहेबांनी याची जाणीव करून लगेच आम्हाला फोन केला. त्यांना माहिती विचारली असता सदरची वस्तू ही 7च्या दरम्यानमध्ये आकाशातनं पडालेली आहे.